नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आजपासून पावसाचं प्रमाण हे वाढणार आहे. विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागांमध्ये पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण पुढील पाच दिवसाचा अंदाज या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या जिल्ह्यांमध्ये काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तसंच मराठवाडा आणि विदर्भातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच उद्या विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली तसेच मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर कोकण, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, बीड, जालना या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर बुधवारी विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तर मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. राज्यातील इतरही भागात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर गुरुवारी विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड आणि हिंगोली तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शुक्रवारी विदर्भातील पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड आणि हिंगोली तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर तर कोकणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.